जय शिवराय मित्रांनो, आज आपण आलो जे जेजुरी गडावर. इथे माझ्या मागे तुम्ही पाहू शकता थोरले महाराज म्हणजे शहाजीराजे भोसले आणि आपले आराध्य दैवत छत्रपती Shivaji Maharaj आंची ही भेट. बऱ्याचशा कालावधीनंतर दोन्ही बा बापलेकांची भेट झाली, या जेजुरी गडावर भेट झाली. ज्यावेळेस शहाजीराजे त्यांच्या पत्नी तुकाबाई आणि पुत्र व्यंकोजीराजे जेव्हा महाराष्ट्रात आले तेव्हा स्वराज्यामध्ये खूप असा आनंद झाला. जिजामाता आणि शिवरायांनाही खूप आनंद झाला. Shivaji Maharaj आणि शहाजीराजे यांची जे जेजुरीगडावर भेट होण्याचं ठरलं. महाराष्ट्रात आल्यानंतर शहाजीराजांनी प्रथम पंढरपूरला जाऊन पंढरीचा विठ्ठल याचे दर्शन घेतले. नंतर शिंगणापूरला जाऊन आपले आराध्य दैवत महादेव याचंही त्यांनी दर्शन घेतलं आणि त्यानंतर ते जेजुरीगडावर आले. इथे दोन्ही बापलेकांची भेट झाली आणि इथून पुढे शहाजीराजे आणि Shivaji Maharaj आपल्या पुण्याकडे रवाना झाले. पुण्यात गेल्यानंतर महाराजांनी आपल्या पित्यास स्वराज्यात झालेली केलेली जी प्रगती त्यांनी सांगितली. आपल्या मुलाची या छोट्या कालावधीत झालेली प्रगती पाहून शहाजीराजांना खूप असा आनंद झाला आणि शहाजीराजांनी आनंदित होऊन त्यांनी ज्या कर्नाटकातून ज्या काही तलवारी आणल्या होत्या त्यातली एक तलवार त्यांनी त्यांना बक्षीस आणि एक भेट म्हणून दिली. ती तलवार महाराजांनी आपल्या देवार देवघरात ठेवली होती आणि त्या तलवारीचं त्यांनी एक विशिष्ट नाव दिलं होतं. तर मित्रांनो, आपला आजचा प्रश्न आहे की शहाजीराजांनी छत्रपती Shivaji Maharaj आंना दिलेले तलवारीचं नाव काय?